नमस्कार, मी विष्णू बोरे, मजदूरों की आवाजमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आहोत आता पावणे एम I D सीमध्ये. माझ्या पाठीमाग बघू शकता, हे ठाणे बे ठाणे बेलापूर रोडून हा सविता केमिकल रोड आहे. इकडं सा इकडे गेलं तर पाठीमागचा तो M I D C road येतो, तो कल्याण शील फाट्याला कनेक्ट होतो. तर गेले कित्येक महिने पावसाळ्याच्या आधीपासून हा गटर असाच आहे. तर याची आम्ही एम I D C ऑफिसरला यांचे फोटो पाठवले, वेळोवेळी माहिती दिली की सर, इथे मोठ्या प्रमाणात इथे केमिकलचा प्रभाव होतो, त्याचा नागरिकांना त्रास होतो, श्वास घ्यायला त्रास होतो आणि डोळ्यात गेले तर डोळ्याला खाज सुटते. अशा अवस्थेत हा केमिकल आहे आणि याचा एवढा घाणेरडा वास येतो. तर काही दिवसापूर्वी याच गड्ड्यामध्ये एक ट्रक गेला होता. सुदैवाने त्याचं नुकसान झालं नाही, पण सुदैवाने कुठलीही दुर्घटना झाली नाही, पण त्या ट्रकचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. त्याच्यानंतर अजून एक पिकअप आली, पिकअप पूर्ण पलटी झाली. हे बघू शकता की याच गटरवरती तो पलटी झाली आणि त्या गाडीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. सुदैवानं त्यातही ड्रायव्हरला काही झालेलं नाही, पण गाडीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. त्याच्यानंतर एक टाटा सुमो टाटा सुमो आली, तर फॅमिली होती त्या टाटा सुमोमध्ये, ते टाटा सुमो पण इथं अडकली होती. सुदैवानं ती पण पलटी झाली नाही, पण त्याही गाडीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. नंतर एक इनोवा इनोवा पण याच गड्ड्यामध्ये फसली होती, त्याही गाडीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. पण अजून इथले जे ऑफिसर आहेत, कर्मचारी आहेत, ज्याच्या अंडरमध्ये हा गटरचा विषय येतो, ते कुठली जीवितहानी होण्याची वाट बघत आहेत का? जीवितहानी झाली तरच इथे कारवाई होणार आहे, ते हे इथलेच दुरुस्ती होणार आहे का? माझ्या पाठी बघू शकता किती मोठ्या प्रमाणात इथे गाड्या ये जा करतात. रात्रीच्या टायमाला हा पण लाईट कधी चालू असतो नसतो. याच्यामध्ये रिक्षा गेला तर पलटी होणार आणि टू व्हीलर पण गेली तर पलटी होणार. हे बघू शकता पूर्ण इथे खड्डे आहे, हे बघू शकता, हे बघा तीन ते चार फुटाचा हा खड्डा आहे, हे बघू शकता. आणि इथली परिस्थिती बघा की याचे हे हे लावण्यात आलं, पण इथं कुठल्याही प्रकारची कारवाई किंवा इथे चंबरचं झाकण कोणीही बसवण्यात आलं नाही आणि इथे एकही अधिकारी इथे राऊंड मारायला येत नाही की इथली नक्की परिस्थिती काय आहे. कारण इथं मोठ्या प्रमाणात लोकांची ये जा चालू असते, इथं लोकांना त्रास होतो, श्वास घ्यायला पण त्रास होतो आणि ये जा करण्याला पण त्रास त्रास होतो. पण इथे अजूनही मोठा ॲक्सिडेंट होण्याची वाट बघत आहेत का एम I D C अधिकारी? आणि कुठली जीवितहानी झाली तरच इथे कारवाई होईल का आणि इथलं हे गटर व्यवस्थित होईल का? हे बघू शकता की तीन चार खड्डे आहेत इथे, एक हे दोन तीन चार खड्डे आहेत. माझी एकच विनंती आहे की इथे तात्काळ पाहणी करून ज्या कंपनीतून हे प्रवाह होतो या केमिकलचा दुर्गंधी पसरवते त्या केमी कंपनीवर तात्काळ कारवाई करावी, जेणेकरून इथे दुर्घटना होऊन कुठलीही जीवितहानी होणार नाही याची एम I D C अधिकाऱ्यांनी दखल घ्यावी, ही नम्र विनंती.